नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मीडिया आहे तर ती देशमुखांच्या घरी येतात आणि आता ते रिपोर्टर मात्र सगळ्यांच्या समोर पार्थला प्रश्न विचारतात, तुमच्या जे काही बायकोचं अफेअर हे तुमच्या भावासोबत होतं हे समजल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? तुमचा भाऊ तुमचा इतके दिवस विश्वासघात करत होता हे कळाल्यानंतर सुद्धा तुम्ही एका छताखाली कसे राहतात बरं? तेव्हा आता जीवा सुद्धा तेथे आलेला असतो आणि जीवा, अ, पार्थ आणि मानिनी हे सगळं काही अगदी ऐकून त्यांना धक्का बसतो. हे जे काही प्रश्न विचारले जातात त्या त्यानंतर मात्र आता इकडे काव्य ही अगदी रूममध्ये असते आणि दरवाजा उघडते तर आता त्या ज्या काही बायका आहेत त्या मोर्चा घेऊन आलेल्या असतात. डायरेक्ट आता आत घुसतात आणि काव्याला म्हणतात की सभ्य समाजाच्या तोंडावर काळीमा फासणाऱ्या पोरीला कसं सोडायचं, तिच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे. म्हणून त्या बायका आता काव्याच्या तोंडाला काळं फासायला येतात आणि अगदी त्या काव्याच्या तोंडाला अगदी काळं लावण्यासाठी हात अगदी काळे करून पुढे घेतात. तेव्हा मात्र आता नंदिनी पुढे येते आणि त्यांचे हात धरते. नंदिनी मात्र आता त्यांचे हात धरून त्यांना अडवते तर काव्या पाहतच असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.